हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस गोड जाऊ हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज रमजान ईद, तर मुलाच्या मित्राने सकाळी सकाळीच आम्हाला शिरखुर्मा, हे गुलगुले आणि सगळं असं काही आणून दिलेलं आहे. आणि ही बघू शकता, हे कशाच्या तरी वड्या आहे, बहुतेक ह्या मेथीच्या पुऱ्या दिसतात ते. तर सगळं असं आणून दिले. आता मी ते एका पातेल्यामध्ये काढून घेते. तर बघू शकता, इतकं सकाळी सकाळीच त्याने आणून दिलं आहे. त्याचा खरंच खूप लहानपणचा मित्र आहे आणि खूप दिवसाचे ते एकत्र शिकताय, त्याच्यामुळं त्यांनी ते असं आणून दिलेलं आहे. डुगा हा इकडं पाय, हा दूध प्यायचं का? हा दूध प्यायचं? तर मी इथे आले शेवग्याच्या शेंगा काढण्यासाठी. तर इतक्या साऱ्या शेंगा आलेल्या आहेत शेवग्याला, बघू शकता खूप साऱ्या वेळेशी शेंगा आल्या आणि पाण्यात असल्यामुळे तिथं कंटिन्यू पाणी असतं, त्याच्यामुळे खूप साऱ्या शेवगा आलेल्या आहे. आता शेवग्याच्या शेंगा मी काढणार आहे आणि इकडे आळूचे पानंसुद्धा मला काढायचे आहे. तर कशासाठी तुम्ही नक्कीच बघा. तर इथे काही कलम आणलेले आहे, बघू शकता, हे पाम ट्री आणि आंब्याचे काही झाडं आणलेले, ते आम्हाला बांधाला लावायचे, म्हणजे शेतीतल्या बांधाला लावायचे आहे. खरंच उन्हाळ्यामुळं झाडांची किंमत कळते. तर कढीपत्ता नेण्यासाठी आले होते, त्यामुळे तुम्हाला ते मी दाखवले. तर इकडे आळूचे पानं आणि ज्या शेंगा आणल्या त्या मी त्या सकाळीच त्या मुलाने आणून दिले शिरखुर्मा, ते त्याच्यामध्ये त्याला भरून देते. तर पिशवी मोकळी तरी कशी द्यायची? आपली हिंदू संस्कृती खरंच खूप आगाध आहे. तर सद्गुरू साईनाथांनी सर्व धर्म समभाव सांगितलेलाच आहे. तर खरंच आपल्या देशात त्याची खरंच खूप अनुभव येतो. हिंदू असो, मुस्लिम असो, सगळे धर्म एक आहे, याचा अनुभव आपल्याला प्रत्येक वेळ येत असतो. आज काहीच म्हणजे त्या मुलगा आम्हाला दरवर्षी असं आणून देत असतो आणि आम्हीसुद्धा दिवाळीला त्याला देत असतो. तर खरंच खूप आपली संस्कृती थोर आहे. आणि आज महात्मा फुले जयंती पण आहे आणि असे अनेक सण आपल्या देशात उत्साहाने साजरे होतात आणि सगळे लोक त्याच्यात सहभागी होतात, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई. तर आजचा व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.